मित्रांनो, पुष्पक एक्सप्रेस उत्तर प्रदेशच्या लखनौमधून मुंबईकडे जात होती. मात्र मुंबईला पोहोचण्या अगोदर अगोदरचे जे रेल्वे स्टेशन आहे इगतपुरी, इगतपुरीमध्ये ही पुष्पक एक्सप्रेस थांबलेली होती. आणि जशी पुष्पक एक्सप्रेस इगतपुरीमध्ये थांबते, ट्रेनमध्ये बसलेले बरेचसे पॅसेंजर हे खाली उतरतात. ज्यांना इगतपुरीला उतरायचे असते ते आपल्या बॅग वगैरे घेऊन त्या ठिकाणावरून निघून जातात. मात्र ज्यांना पुढे मुंबईला जायचे असते ते देखील खाली उतरतात, आपल्या नाश्त्याचं सामान वगैरे घेतात, पाणी घेतात आणि त्यानंतर आपल्या आपापल्या बोगीमध्ये येऊन बसतात. मात्र जसे हे यात्रीगण खाली उतरले होते, पुन्हा ट्रेनमध्ये चढले होते, तर त्याच दरम्यान त्या ठिकाणी सात ते आठ बदमाश त्या रेल्वे स्टेशनवरती होते आणि त्यांनी देखील बॅगेमध्ये कसलंसं सामान घेतलेलं होतं आणि ते देखील ट्रेनमध्ये चढले होते. आता जशी ट्रेन हळूहळू सुरू झाली, जसं ट्रेनने आता हळूहळू स्पीड पकडलं, ट्रेन इगतपुरीवरून मुंबईकडे निघाली, तसं ते जे आठ जण त्या ट्रेनमध्ये चढलेले होते, ते ज्या बोगीमध्ये चढलेले होते त्या आठही बदमाशांनी आपल्या बॅगेमधून सामान काढण्यास सुरुवात केली. त्या सामानामध्ये काहींकडे चाकू होते, काहींकडे पिस्तूल होते, तर काहींकडे रॉड वगैरे असे खतरनाक हत्यार त्यांच्याकडे होते. आणि सर्वांनी त्या ठिकाणी बघितले की बोगीमध्ये फक्त वीस पॅसेंजर उरलेले होते, कारण बरेचसे पॅसेंजर तिकडे इगतपुरीला उतरले होते, इगतपुरीच्या अगोदरच्या स्टेशनला उतरले होते आणि आता लास्ट स्टॉप हा मुंबई होता, त्यामुळे खूप कमी पॅसेंजर ट्रेनमध्ये उरलेले होते. आता या आठ लुटेऱ्यांनी लुटण्याच्या हिशोबानेच त्या ट्रेनमध्ये आले होते आणि त्यांनी आपापले हत्यार काढून त्या वीसही जणांवरती ताणले होते. त्यांनी ते यात्रीगणांना म्हणत होते की जर आरडाओरड केली किंवा कोणाला सांगण्याचा प्रयत्न केला तर मात्र इथे तुम्ही खूप मार खाल आणि जास्त अति झालं तर तुमचा मृत्यू देखील या ठिकाणीच होऊन जाईल. आणि आता ते आठ लुटेरे या सर्व यात्रीगणांकडून यांना धमकावून यांचे पैसे लुटू लागले होते. त्या ट्रेनमध्ये काही लहान मुलं होते, महिला होत्या, काही वयस्कर व्यक्ती होते, तर काही तरुण व्यक्ती होते. सर्वजण नॉर्मल परिवारातून होते. बरेचसे जण मुंबईला काम करण्यासाठी चालले होते, काही नोकरीला होते, तर काही आपल्या पत्नीसोबत मुंबईमध्ये जाऊन राहण्यासाठी आले होते. मात्र या लुटेऱ्यांनी आता त्यांना लुटण्याचं काम सुरू केलं होतं. सर्व जणांकडून पाकिट वगैरे सर्व गोष्टी, त्यांचे मोबाईल, पर्स सर्व काही लुटून घेतलं होतं. मात्र त्यामध्ये काही बहादूर लोकांनी या लुटेऱ्यांचा विरोध करण्याचाही प्रयत्न केला होता. मात्र ज्यांनी ज्यांनी या लुटेऱ्यांचा विरोध करण्याचा प्रयत्न केला त्यांना या लुटेऱ्यांनी भयंकर मारले होते. त्यांच्याकडे लोखंडी रॉड वगैरे होते, चाकू होते, त्यांच्यावरती बेदम हल्ला केला होता. हे लुटेरे त्यामध्ये लहान मुलं, महिला, किंवा वयस्कर व्यक्ती असा वयाचा भेदभाव करत नव्हते. जो कोणी यांना आडवा आला त्याला हे बेदम मारहाण करत होते. मारहाण इतकी करत होते की समोरची व्यक्ती बेशुद्ध पडेपर्यंत मारत होते. सर्व यात्रीगणांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. काही इकडे पळण्याचा प्रयत्न करत होते तर काही तिकडे पळण्याचा प्रयत्न करत होते. मात्र हे लुटेरे त्यांना कुठे हलू देत नव्हते. मात्र त्यांच्याकडे जे काही सामान आहे, जेवढे काही पैसे आहे, हे सर्व लुटून घेत होते. यात्रीगण सांगणार तर सांगणार कोणाला, त्यांच्याकडून मोबाईल देखील यांनी बरामद केलेले होते. आणि अशा प्रकारे त्या लोकांना वाचवण्यासाठी त्या ठिकाणी कोणीही अवेलेबल नव्हतं. पुष्पक एक्सप्रेस जी की लखनौवरून मुंबईकडे निघाली होती, तिने स्पीड पकडलेला होता आणि ट्रेनमध्ये हे असा कांड सुरू होता. ज्याने कोणी विरोध करण्याचा प्रयत्न केला होता त्याला बेदम मारहाण केली होती. त्यामुळे आता सर्वांची त्या ठिकाणी चुप्पी होती, कारण त्यांनी बाकीच्यांचे हाल बघितलेले होते. त्यामधून काही हुशार लोकांनी त्या ठिकाणी चेन पुलिंग करण्याचाही प्रयत्न केला होता. मात्र ते जसे त्या आठ जणांकडून पकडण्यात आले तसं त्यांनाही बेदम मारहाण करण्यात आली होती आणि बेशुद्ध होईपर्यंत त्यांची मारहाण झाली होती. आता सर्व काही लोकांना लुटल्यानंतर हे जे आठ बदमाश असतात हे ट्रेनच्या दरवाजाजवळ जाऊन त्या ठिकाणी उभे राहिले होते. ते ट्रेन थांबण्याची वाट बघत होते. मात्र पुष्पक एक्सप्रेस ही सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेन होती, ती आता थांबण्याचं नाव घेणार नव्हती. मुंबई आल्याशिवाय ती कुठेही थांबणार नव्हती. आता चोरांना वाटत होते की कुठेतरी ही ट्रेन थांबेल आणि आपण त्या ठिकाणी उड्या मारून या ठिकाणावरून गायब होऊन जाऊ. मात्र तसे होत नव्हते. बरीचशी वेळ गेल्यानंतर जेव्हा हे आठ जण त्या दरवाजात बसून बसून बोर होऊ लागले तेव्हा त्या आठ बदमाशांपैकी एका बदमाशाची नजर त्या बोगीमध्ये बसलेल्या एका वीस वर्षीय तरुणीवरती पडली. त्या तरुणीचे लग्न झालेले होते, फक्त वीस वर्षांची तरुणी होती आणि तिच्या पतीसोबत ती मुंबईला चालली होती. त्या ठिकाणी तिचा पती नोकरी करत होता आणि तिथे जाऊन ती राहणार होती. आता जशी त्या बदमाशांपैकी एका बदमाशाची त्या मुलीवरती नजर पडली तसं हे त्या ठिकाणी गेले आणि तिच्यासोबत छेडखानी करू लागले. जेव्हा त्या मुलीने विरोध करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या मुलीला चांगल्या प्रकारे दम देण्यात आला, तिला पूर्णपणे घाबरवण्यात आलं. जेव्हा तिचा पती मध्ये आला तेव्हा तिच्या पतीला बेदम मारहाण करण्यात आली. इतकी मारहाण करण्यात आली की तो त्या ठिकाणी बेशुद्ध पडला, त्याच्या शरीरावरून रक्त येऊ लागलं. आता तो शुद्धीत नव्हता. आणि त्यानंतर हे जे आठ बदमाश होते त्या ठिकाणी संपूर्ण बोगीमध्ये जेवढे पण प्रवासी होते यांच्यासमोर त्या मुलीवरती अत्याचार करू लागले, रेप करू लागले. एकाची वेळ झाली की दुसरा, दुसऱ्याची झाली की तिसरा. त्या ठिकाणी लगभग वीसच्या आसपास प्रवासी होते. सर्व काही बघत होते, मात्र ते काही करू शकत नव्हते. ज्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला होता त्यांच्यासोबत काय झाले होते हे सर्वांना माहीत होते. त्यामुळे त्या ठिकाणी विरोध करणारा आता कोणी उरलेलं नव्हतं. सर्व काही घाबरलेले होते, कारण या बदमाशांचं काही खरं नाही, हे कधी कोणाला टपकावून टाकतील याचा भरोसा नव्हता. त्या वीस वर्षीय विवाहित तरुणीसोबत असं कृत्य करून झाल्यानंतर आता हळूहळू ट्रेन स्लो होण्यास सुरुवात झाली होती. तेव्हा ते लुटेरे डोकावून बघतात तर त्यांना पुढे दिसते की की रेल्वेच्या पटरीवरती काहीतरी काम सुरू आहे, त्यामुळे ट्रेन आता स्लो झाली आहे. त्यांनी डोकावून बघितले होते आणि त्यानंतर त्या लुटेऱ्यांनी त्या प्रवाशांना, त्या पॅसेंजर्सना अशी धमकी दिली होती की जर कोणी येथे आरडाओरडण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाला सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आम्ही जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या ठिकाणी पिस्तूल दाखवण्यात आल्या होत्या. आता प्रवासी तर कोणाला सांगणार नव्हते, कारण त्यांच्यासमोर एवढं मोठं काही काही गोष्टी होऊन गेल्या होत्या, त्यामुळे प्रवाशांना फक्त आता आपला जीव वाचवायचा होता. जशी ट्रेन त्या ठिकाणी थांबली त्याच दरम्यान एक जी आर पी एफचा जवान त्याच बोगीमध्ये येऊन चढला. जसा जी आर पी एफचा जवान त्या बोगीमध्ये आला तसे हे आठही लुटेरे त्याला बघून खूप भयभीत झाले, घाबरू लागले. त्यांना वाटले की आता हा या जी आर पी एफ जवानला जर कोणी सांगितले तर मात्र आपण गेलो. हे भयभीत तर झाले होते, मात्र यांनी पुढचा प्लॅनिंग देखील करून ठेवलेला होता. त्या ठिकाणी वीसच्या वीस यात्री त्या जी आर पी एफ जवानाकडे बघत होते, मात्र कोणी त्याला सांगण्याचा प्रयत्न करत नव्हतं. सर्व काही घाबरलेले होते. जर याला आपण सांगण्याचा प्रयत्न केला आणि जर कदाचित त्या आठ बदमाशांनी यालाही मारले आणि आपल्यालाही मारले तर काय होईल, त्या भीतीने कोणी सांगण्याचा प्रयत्न करत नव्हते. मात्र त्या यात्रेकरूंमध्ये एक यात्री होता, त्या मुलाचं नाव सौरभ यादव होता आणि तो मुंबईला आपल्या काहीतरी पर्सनल कामासाठी चालला होता. त्या मुलाला हे सर्व सहन झालं नाही आणि तो त्या जी आर पी एफ जवानाजवळ गेला आणि त्याला सांगू लागला की आम्हाला वाचवा, या लोकांनी आमच्यासोबत लूटपाट केली आणि या मुलीवरती या सात आठही जणांनी अत्याचार केला, हिचा रेप केला. जसं सौरभ यादव त्या जी आर पी एफ जवानला हे सर्व सांगू लागला तसं ते आठही लुटेरे त्या ट्रेनमधून उडी मारली आणि सर्व त्या ठिकाणी पळू लागले. जी आर पी एफ जवानाने जेव्हा त्या विवाहित मुलीकडे बघितले तेव्हा तिची हालत खूप खराब होती. ती जशीच्या तशी त्या ट्रेनमध्ये खाली पडलेली दिसत होती. त्या जी आर पी एफ जवानाने परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं आणि त्या आठही जणांच्या मागे तो देखील धावू लागला. आठ जणांमधून चार जण पळून जाण्यात कामयाब ठरले, मात्र चार जण हे पोलिसांच्या हातात लागले. मात्र त्या चार जणांना पकडण्यासाठी भरपूर सारे पोलिसांना पळावं लागलं होतं. इकडून तिकडून सर्व ठिकाणी फोन करण्यात आले होते आणि अशा प्रकारे हे चार जण पोलिसांच्या ताब्यात आले होते. आता पोलीस या चारही जणांना पकडतात आणि रेल्वे स्टेशनवरती जे पोलीस स्टेशन बनलेले असते त्या पोलीस स्टेशनमध्ये या चार बदमाशांना घेऊन जातात आणि त्यानंतर यांची चौकशी सुरू होते. जेव्हा यांच्या उघड्या अंगावरती दांडे पडू लागतात तेव्हा हे स्पष्टपणे त्या बाकीच्या चार जणांचे पत्ते, नाव, गाव सर्व गोष्टी सांगून देतात. जेव्हा पोलिसांना समजतं की त्या ट्रेनमध्ये बऱ्याचशा यात्रींना यांनी या आठ बदमाशांनी खूप मारपीट केली आहे, खूप मारहाण केली आहे आणि एका मुलीवरती यांनी अत्याचार केला आहे, रेप केला आहे, तेव्हा पोलीस त्या ठिकाणी जातात, त्या मुलीला बघतात तर ती मुलगी बेशुद्ध अवस्थेत त्या ट्रेनमध्ये तशीच पडलेली असते आणि तिचा पती हा तिच्या जवळच आसपास त्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो. पोलीस त्या ठिकाणी अर्जंटमध्ये ॲम्ब्युलन्स बोलावतात आणि त्या मुलीला आणि तिच्या पतीला त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्समध्ये टाकून हॉस्पिटलला नेऊन भरती करतात. बाकी पॅसेंजर्सनी त्या बदमाशांचा विरोध करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना देखील खूप लागलेलं होतं. लोखंडाच्या रॉडने त्यांना मारण्यात आलं होतं. त्यांना देखील ॲम्ब्युलन्समध्ये बसवून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं आणि त्या वीस वर्षे विवाहित मुलीवरती अत्याचार करण्यात आला होता. त्या मुलीचं मेडिकल टेस्ट करण्यात आलं होतं आणि त्यानंतर पुढील कारवाई सुरू झाली होती. ज्या मुलीसोबत या बदमाश लोकांनी रेप केला होता ती मुलगी फक्त वीस वर्षांची होती. तिचं नवीनच लग्न झालेलं होतं आणि तिच्या पतीसोबत ती मुंबईला जाऊन राहणार होती. कदाचित ती तिच्या गावावरून पहिल्यांदाच मुंबईला चालली होती आणि तिच्या मनामध्ये खूप सारे स्वप्न असतील, मात्र तिच्या सर्व स्वप्नांचा चकनाचूर या ठिकाणी झाला होता. तिच्यासोबत जे घडले ती मुलगी कदाचित हे तिच्या आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही. आताही ती मुलगी जेव्हा हा क्षण आठवते तेव्हा ती मुलगी भयभीत होऊन जाते, कारण तिच्यासोबत इतका मोठा कांड झाला होता. मित्रांनो, तिकडे लुटेरे पकडण्यात आले होते आणि त्या आठही जणांच्या विरोधात विविध गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता, जो की मारपीटचा होता, अपहरणाचा होता आणि रेपचा होता. त्या ट्रेनमध्ये जी लूटपाट झाली होती त्यामध्ये पोलिसांचं सांगणं आहे की या चोरट्यांनी, लुटेऱ्यांनी सहासष्ट हजार रुपये प्रवाशांची रक्कम यांनी लुटली होती. त्याच्या व्यतिरिक्त महागडे लॅपटॉप, फोन वगैरे यांनी प्रवाशांचे घेतले होते. त्यानंतर जेव्हा ते सर्व सापडले तेव्हा ज्या ज्या प्रवाशाचे जी जी वस्तू त्यांनी घेतली होती त्या सर्व वस्तू प्रवाशांच्या परत करण्यात आल्या होत्या. मात्र मित्रांनो, आपण विचार करा की त्या ठिकाणी तो जी आर पी एफचा जवान त्या ट्रेनमध्ये चढला नसता किंवा चढल्यानंतरही सौरभ यादवने जर त्याला काही सांगितलं नसतं तर त्या चोरट्यांनी त्या मुलीसोबत काय केलं असतं. पुढे चालून कदाचित त्या मुलीसोबत त्यांनी आणखी अत्याचार केला असता किंवा त्या लुटेऱ्यांना त्या विवाहित महिलेपासून काही धोका होऊ नये म्हणून तिच्या पतीला आणि तिला त्या ट्रेनमधून खाली देखील फेकून देऊ शकत होते, काही होऊ शकत होते. मात्र योगायोगाने तसं काही अनर्थ घडलं नाही. मित्रांनो, आता त्या आठ जणांना पकडण्यात आलं आहे आणि सर्व काही ठीकठाक झालं आहे. ती मुलगी देखील चांगल्या प्रकारे राहू लागली आहे. मात्र आजही तिला जेव्हा तो क्षण आठवतो तेव्हा ती मुलगी घाबरून जाते, भयभीत होऊन जाते. मित्रांनो, जर आपण कधी विचार करत असाल की आपण इकडे फिरायला जाऊ, तिकडे फिरायला जाऊ, मुंबईला जाऊ, या कोठ्यावरती जाऊ, त्या कोठ्यावरती जाऊ, तर जरा सावधानपूर्वक राहा, कारण एक्सप्रेस ट्रेनमध्ये हे असं देखील होऊ शकतं जे की या ठिकाणी घडले होते. आपण आपल्या परिवारासोबत जाता, इकडे तिकडे फिरण्यासाठी जातात तेव्हा ट्रेनमध्ये खास करून त्या ठिकाणी सजग राहा, सावध राहा, जेणेकरून या मुलीसोबत, या प्रवाशांसोबत जे घडले ते आपल्यासोबत घडू नये. कारण बरेचसे लोक या समाजामध्ये असे फिरत आहेत ज्यांना कष्ट करायचे नाही, मेहनत करायची नाही, त्यांना लूटपाट करून पैसे कमवायचे आहे आणि त्यांना वाटते की असे लूटपाट करून पैसे कमवू आणि आपले घर खूप चांगल्या पद्धतीने चालेल. मात्र असा चुकीच्या कामातून मिळवलेला पैसा जास्त टिकत नाही आणि टिकला तरी तो आपल्याला सुख देत नाही. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि यापासून आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडत असतात, त्यामुळे सजग रहा, सावध रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरी नेहमी ऐकत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.